Hi family, hi family.
Hi.
आता मग कशी खुश झाली आई आली तशी लगेच. हा आता यायला त्या मग अशी नुसती रडत होती. थांब आता राहा आईकडेच, थांब 2 मिनिटं, तुला काहीतरी दाखवायचंय, थांब इथे इथे.
आता नको, आता नको येऊ.
आज बघा खूप दिवसांनी मस्त मासे मागवल्यात. कल्याणी हे बघ काय
काय चिंबोरी
चिंबोऱ्या, म्हणजे खेकडे मस्त आहे, भरलेली
भरलेली चिंबोरी आहे.
मस्त मोठी पण आणि भरलेली आहे.
हे बघ केवढी भरलेली आहे.
भरलेली पण आहे बघ,
हे बघ, ह्याला सांगतात भरलेली चिंबोरी.
मस्त चिंबोरी आहे बाबू बघ. आणि सोबत आहे कोळंबी,
हा घे.
कोळंबी ही बघा. आणि सोबत आहे पापलेट, हे बघा. ही कोळंबी त्या दिवशी ओवीसाठी पाठवली होती, म्हणजे ओवी, अवनी, अस्मी सगळ्यांसाठी पाठवली होती. आणि आज ना खास मी मावशीच्या घरी पाठवायला काय मागवलंय बघ, पापलेट.
पापलेट.
हे बघा पापलेट मस्त साफ करून पापलेट आहे.
पापलेट नाही, पॉपलेट. पॉपलेट. हा, मस्त.
आणि माणसं पण जास्त आहेत ना, पापलेट भरपूर आहे.
हो,
हे पाठवून दे, प्रतीक दुपारी जाताना घेऊन जाईल.
हो, घेऊन जाते.
घेऊन हो.
आणि हे आमच्यासाठी कोळंबी, त्यांना पापलेट बस होऊन जाईल. कोळंबी पण राहिली ती थोडीशी पाठवूया. आणि चिंबोऱ्या खूप छान आहेत, जवळपास 1.25 किलो चिंबोरी आहे.
चिंबोऱ्या.
बाबू ए बाबूराव काय ग,
खेकडा, हे डोकं काय काय त्याला बोलतात ते काय, नांगी नांगी.
नांगी नांगी.
छी, हात लावतोय.
<laughs>
आ आ
हे नको, गावची पोरगी आहे ती, सगळं खाईल. तर असं आहे आजचा मेनू. हे ठेवणार उरलं तर ह्याच्यामधलं, पण आज चिंबोरी खायचा मूड झालाय. किती दिवसांनी अशी ताजी मस्त चिंबोरी मिळाली. तर आता आज आई करेल चिंबोरी.
हो,
आमच्या मंजूताई गाडीवरून पडल्या, मिस्टरांबरोबर जात होत्या आणि गाडीवरून पडल्या, तर थोडं हाताला लागलाय.
तर हाताला लागले.
3-4 दिवस डॉक्टर बोलले की जरा आराम करा, मग त्या सोमवारपासून येणार आहेत.
आराम करा.
बरोबर मंजू आत्या नाही आहे 4 दिवस.
बरोबर. हा, रात्री तिने फोन केला ना आई, काल तिने केला नाही फोन, तर संध्याकाळी केलेला फोन तो पण मला नाही, रोहनलाच आला फोन.
त्यांना म्हटलं करा आराम, जितका दिवस करायचा आहे तेवढे दिवस आराम करा आणि मग या. हा हा यायला यायला. आता मगाशी रडत होती, मम्मा पाहिजे होती मगाशपासून.
आता पोट भरलं ना.
हा हे बघ,
तू पॉपलेट खायचं आज?
हो,
असा विचार आहे की थोडंसं पापलेट. आई ओवीला कसं दिलं होतं आपण पहिलं, हा तसं विचार आहे आज प्रथाला पहिलं द्यावं.
हळद आणि मीठ लावून ना तसंच द्यायचंय.
आणि हा थोडंसं नवीन चव, नवीन चव.
एकच तुकडा घेते, खाते तर खाते, बघूया, प्रयत्न करून बघूया नवीन चव.
आणि कोणीतरी रोज कमेंट करते की प्रथाचं रुटीन दाखवा. तसं रुटीन काय दाखवू शकत नाही मी. उठली का सकाळी ती येते, मग पाणी पिते, तेवढं कल्याणी येते, मग ती भरवते वगैरे, तर काय रुटीन आहे.
कल्याणी 7:30ला जाते, मग ती उठते जवळजवळ 10 वाजता, मग पहिल्यांदा पाणी पाजतात तिला.
मग कल्याणी आली का खाते वगैरे, आणि मग त्याच्यामुळे रुटीन वगैरे काय नाही, जे काय घडते तुम्हाला दाखवतोच आहे.
हा.
तर आता मस्त आपण आज चिंबोऱ्यावर ताव मारणार आहोत, तुम्ही पण बघा. आणि मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत छान तसं.
हो,
आणि आमच्या इथे एक शॉप आहे ना फिश टोपली म्हणून, ते मस्त असं साफ करून देतात मासे पाहिजे तसे.
हा, एकदम साफ.
बघा सगळं कसं साफ. त्यांना सांगितलं करीसाठी हे द्या आणि हे फ्रायसाठी पाठवा. त्यांनी फ्रायसाठी ठेवले आणि करीसाठी बघा मस्त दोन दोन पीस तुकड्याचे, म्हणजे एक मोठ्या तुकडीचे पण दोन तुकडे केले आहेत.
हा, असं केलेलं आहे.
आणि कोळंबीतला पण धागा काढून साफ करून पाठवले आहे.
आणि फ्रेश आहेत नुसतं, साफ करून पाठवलेले आहे.
चिंबोऱ्या पण बघा किती स्वच्छ करून पाठवलेत. तर छान आहे. पालघरला तुम्ही राहत असाल तर फिश टोपली म्हणून आहे, मागू शकता त्यांच्याकडून.
हो हो.
ठीक आहे. आणि ही बघा प्रथा बाबांकडे आलेली आहे. खुश झालं. बाबू आज पापलेट कोण खाणार? कोण खाणार पापलेट? बाबांनी कोणासाठी पापलेट मागवले सांग बरं. ओवीला पण पहिलं पापलेट दिलं होतं आणि आता प्रथाला पण. थोडासा नरम नरम भाग, थोडासा एखाद चवीपुरती है ना. आणि आज कल्याणीची रेसिपी कोणाकोणाला आवडली चिकन भाकरीची कमेंट करून सांगा. जिथे जे पिकतं ना तेच खाल्लं जातं. म्हणजे आमच्या इथे भात लागवड होते, इथे ज्वारी बाजरी वगैरे नाही होत. आणि भाकरी पण बनवली तरी तांदळाची बनवतात, हे ज्वारी बाजरीची वगैरे भाकरी नाही बनवत.
एकतर पोळे किंवा हात भाकरी.
तांदळाचे पोळे किंवा हात भाकरी असा जेवणामध्ये, आणि भात असतोच, त्याच्यामुळे आमच्या जेवणात तुम्हाला नेहमी भात दिसतो.
हा
पण आम्ही तांदळाचे पोळे, चपाती वगैरे पण खातो.
खातो.
हा, याचं कालवण कर, थोडीशी कोळंबी घे, थोडंसं पापलेट पण घे फ्राय करायला. तुला खायचं आहे? तुला खायची इच्छा आहे? सोनू, सोनू कुठे जायचं? बाहेर जाऊया. गाडीमध्ये कोण येणार माझ्याबरोबर? गाडीमध्ये बुम बुम मध्ये कोण येणार? चला गाडीमध्ये कोण येणार? प्रथा येणार. हे कधी संध्याकाळसाठी का?
आता तळायला कोळंबी आहे ना, एक एक पापलेट बस झालं.
हे आत्तासाठी. हा चालेल, बस झालं, बस झालं. आपण पाचच जण आहेत ना?
हा, चालेल.
नाही, चारच आहेत ना. प्रथाला कुठला पीस आहे?
रसाला हे टाकी नाही.
हा नरमवाला एक पीस घे, नुसतं हळद मीठ लावून.
हो,
कोण दिसलं तुला? काय पाहिजे तुला? जायचं बाहेर? चल बाहेर जाऊया, चल बाहेर जाऊया. कुठे जायचं सांग, कुठे जाऊया? कुठे जायचं बोल. अच्छा बाहेर कुठे जाऊया सांग लवकर. लता पता कुक. आणि आईचा स्पीड इतका आहे ना बघा, मी हॉलमध्ये गेलो तिथपर्यंत कालवण तयार,
हे बघा.
अजून चालू आहे, व्हायचं बाकी आहे, थोडा रस्सा ठीक होईल नंतर ना.
हो, आता आपल्याला चिंबोरा सोड,
आणि आज कसं थोडी घाई होती म्हणून रेसिपी वगैरे दाखवली नाही, कारण प्रथा पण मागे लागते सगळं कामं <laughs> त्याच्यामुळे तुम्हाला जर बघायची अशी रेसिपी तर सांगा, मग आई दाखवेल तुम्हाला एक दिवस.
चिंबोरी टाकूया आपण त्याच्यात.
अच्छा चिंबोरी ही आम्हाला 2 टाइम पुरेल, कारण प्रतीक खात नाही, सो दुपारी पण होईल आणि संध्याकाळी पण होईल.
हो, संध्याकाळी. हा, ह्याच्यात जास्त असते मांस ह्याच्यात.
नांग्यांमध्ये ना?
हे याला काय बोलतात? नांगे.
नांगी.
मोठे मोठे आहेत ना.
हो, एकदम मोठे मोठे आहेत.
ओवीला पण आवडतो.
ओवीनी सांगितलं मला पापलेट खायचं आहे, कोळंबी नको आज.
हा
बाबा त्या दिवशी कोळंबी पाठवली होती ना, आज कोळंबी नको, पापलेट.
हा, आवडली का कोळंबी?
हो, आवडली आवडली. आज पापलेट पाठव.
आता आपल्याला छानपैकी उकळून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया. आणि हे बघा, प्रथाला मी पापलेट करून देणार आहे.
त्याला काय टाकलं याच्यामध्ये?
ह्याच्यात फक्त मीठ, हळद आणि थोडंसं लिंबू पिळले बस.
अच्छा
आता ते टाकतेच आहे. आणि हे आपल्यासाठी वाटण लावून ठेवलंय.
अच्छा. आणि मच्छी फ्राय होते ही बघा, ही प्रथाचं पापलेट पण फ्राय होते. प्रथाचं रिॲक्शन बघू आपण आज कसं आहे ते. आणि चिंबोरी बघूया.
चिंबोरी बघूया आपण. ती बघा, आता आपली चिंबोरी बघा झालेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे.
प्रतीक तर खाणार नाही, बिंदास टाकू शकतोस तू.
नाही म्हणूनच तर कोथिंबीर टाकते भरपूर. आणि जरा बारीक केली, करायला विसरली मी, म्हणजे केलाय बारीक.
आणि कोळंबी आणि पापलेट पण फ्राय होते इथे.
हे कोथिंबीर भरपूर टाकूया, प्रत्येक जेवणार नाहीये.
तुम्हाला जर का चिंबोऱ्याचं कालवण बघायचं असेल तर कमेंट करून सांगा, आई दाखवेल.
आणि कोळंबीला मी तांदळाचं पीठ नाही लावलेलं, हा अशीच तळलाय. मोठ्या होत्या ना, म्हटलं अशाच तळूया. जरा बारीक असल्या ना का तांदळाच्या पिठावर तळायच्या. लसूण टाकला की चव छानच लागते.
आणि प्रथाला पण वास आलेला आहे. प्रथा ही बघ, घे पापलेट खा, ही बघ.
वास आला.
हा,
हा खा, अजून खा.
कसं लागलं? छान छान लागलं.
चिंबोरी पाहिजे? चिंबोरी, चिंबोरी खाणार?
चिंबोरी खाते.
पुढच्या वर्षी.
बोल बाबा मी सगळं खाईन, काय सोडणार नाही.
हा,
हा, आणि प्रतीक आलेला आहे आता. प्रतीक घे बरं प्रथाला, बघू त्याला आई जास्त आवडते तिला का बाबा आवडतात, आपण बघू आज, बघूया
बाबा खूप आवडतो बाबा.
आता. कल्याणी तू सांग यायला.
हे बाबू. इथे का नाही?
बाबा नाही बाबा.
चल मी चालले. चल मी
बाबा पप्पी दे, बाबा पप्पी दे, पप्पी दे, पप्पी पप्पी पप्पी.
नाही नाही, आता मम्मा. औ बाबा चालले.
चल मी चाललो, चल मी चाललो, चला बाय.
बाय करते.
बाबा चालला,
नाही.
ठीक आहे चल बाय.
आणि प्रथा आज खाणार आहे आमची पहिल्यांदा पापलेट. ये ये हॉट सीटवर ये कल्याणी, हॉट सीटवर घेऊन ये तिला, हॉट सीटवर.
प्रथा कुठे गेली?
ठीक आहे,
ए बाबूला बाव एक पीस पाहिजे अख्खा तिला.
अख्खा पीस
अख्खा लेग पीस.
ए बा इकडे इकडे बाबू,
पहिल्यांदा कोण पापलेट खाणार आहे? आम्ही ओवीला पण दिलं होतं पहिलं पापलेट, आज प्रथाला पण पहिलं पापलेट.
हा देते गरम गरम आहे.
हा बोला ना.
इकडे इकडे बाबू, इकडे बघ.
पापलेटला कसा काटा वगैरे नसतो ना, त्याच्यामुळे पापलेट बरं असते.
थोडस घे, थोडस. गरम आहे.
थोडस.
आणि टाळ्या वाजवा, ये मस्त.
वा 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 वा, आवडलं बाबू?
कसं आहे कसं आहे कसं आहे, असं आहे का असं आहे सांग बरं. ओवी
कसं आहे?
कसं आहे बाबू?
दीदी करायची ना.
कसं आहे?
हा, आवडलं आवडलं आवडलं
हा अच्छा अच्छा, आवडलं आवडलं, घे घे, खा खा.
छान आहे, छान आहे.
आवडलं आवडलं आवडलं
कशी करते बाबू? कशी करते? असं असं.
वा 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 वा
हो हो, आवडला.
आवडलं ग, आवडलं.
वा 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 वा,
मस्त मस्त, वा वा.
छान छान.
आजीला thank you बोल.
आजीला बोल thank you बोल.
एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट ना,
बाबू आजीला thank you बोल.
ए, थांब थांब थांब, बाबा आलेले आहेत, थांब.
एक पहिला फोटो.
तरी लावा
पहिला फोटो रे, पहिला फोटो.
मग हे बघ, हे बघ, बाबा बाबा इकडे बघ, बाबा. हा मग एक आता रील काढतो हा प्रथम.
द्या आमचं खाऊ द्या.
हा मम्मा एक नाही नाही, एक मम्मा एक मिनिट.
तुझ्या तुझ्या हाताने भरव ना एक घास.
हा
हा हा,
हे दे तिला दे.
बरोबर बरोबर
ओवी पण माझी अशीच खात होती.
कळत.
इथे इथे एकच जागा बसायचं.
आता असं खाते.
छान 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 छान, मस्त.
छान.
मंडळी जेवून झालेलं आणि चिंबोरी इतकी टेस्टी बनली होती की आईला मी बोललो, आई जबरदस्त, परत नक्की करूया आपण. तुम्हाला रेसिपी बघायची असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रथाने पण पापलेट मस्त एन्जॉय केलं. पहिलं पापलेट थोडंसंच खाल्लं पण आवडलं तिला. आजच्यासाठी बस इतकंच, कारण आता आहे मला थोडं काम. काही दिवसांपूर्वी रंजिता ठाण्याला गेली होती. काय काय घडलं त्या दिवशी ते पटकन बघून घ्या तुम्ही. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर. आता मी माझं काम करतोय, बघा तुम्ही पुढचा पुरुषान आणि बाय.
ट्रेन 7 मिनटं लेट आहे, 7 मिनटं लेट आहे. बरं झालं ना, म्हणून मला तिकीट पण काढायला वेळ मिळाला व्यवस्थित. स्टेशनला खूप गर्दी आहे. धावत पळत का होईना ट्रेन पकडलेली आहे. ट्रेन 7 मिनटं लेट होती म्हणून मला खरं तर मिळाली, अदरवाईज मिळाली नसती. आणि ओळखीची मिळाली म्हणून जागा पण मिळाली, तर ती पण मिळाली नसती. आता बरं वाटते बसल्यावर. आणि ट्रेनमध्ये गर्दी एवढी आहे ना, मला असं वाटलं की आता म्हणजे कमी असेल गर्दी, असं काहीच नाही. हा माझा गोड गैरसमज होता. ट्रेनमध्ये तेवढीच गर्दी आहे जेवढी रोज असते. हाय, नाव काय तुझं? तेजस्वी पाटील. तेजस्वी. आता नुकताच मी पोहोचलेली आहे बोरिवली स्टेशन येईल आता नुकता. तर तिकडनं आता मी राईड बुक करते आणि पोहोचते ठाण्याला.
आता मी जस्ट आता ठाणे स्टेशनजवळ पोचले. श्रेयाच्या बाबांचा बर्थडे आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी. सो मी एका गिफ्ट गॅलरीमध्ये आली आहे आणि इथे खूप छान असे बघा मस्त चहा आहे, चाय, बर्गर आहे, समोसा पाव, इवन वडापाव पण आहे. हा बघा तिथेच हा वडापाव बघा किती छान आहे. त्यासोबत हा समोसा तर एकदम ओरिजिनल वाटतोय. हा मला द्या हा समोसा आणि एक हा चहाचा कप द्या. पण आमचा चहा खाली नाही पडत बघा, जशाच्या तसाच राहतो. काकांना काय घेऊ हे कळतच नव्हतं. तर A&M मी आता आहे, तर एक दोन गिफ्ट घेऊन ठेवलेले आहेत आणि अजून दुसरं त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायचं होतं, तर आता मी तिथे निघाली आता. आणि ठाण्यामध्ये आहे आणि ही दोघं जण भेटणार नाही मला असं होऊ शकतं का? अनुष्का आणि Nikhil madam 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 करत होते.
आम्ही असं रिक्षाने लाईक बाईकनी येताना बघितलं रंजिता.
अगं मम्मी तुला सांगूनच पाठवते, बघ तुला रंजिताताई कुठेतरी दिसेलच आजूबाजूला आणि तू शोधतच येतात तुम्हाला, मला माहिती आहे.
तुम्ही तिकडून आता ठाण्यात आलात तर आम्हाला भेटणार आता.
चल बाय बाय. आता मी आलेली आहे कोकण कट्टामध्ये.
आणि मी पण आहे, मी पण आहे.
मी पण आहे बरं का. आता आम्ही आलेलो आहोत कोकण कट्टामध्ये कारण आज श्रेयाच्या बाबांचा वाढदिवस आहे. कितवा वाढदिवस श्रेया?
68 ना पप्पा?
68 बर्थडे.
68. आणि हा आम्ही केक आणतो.
अरे वा छान आहे ना, मस्त. Happy birthday. आहे श्रेयाचा भाऊ. श्रेया तू ओळख करून दे ना, सांग ना जरा.
हा माझा भाऊ तुषार आणि ही माझी वहिनी त्रिशा, ही माझ्याबरोबर असते कोकण कट्टामध्ये.
हाय.
आम्ही दोघींनी बेसिकली कोकण कट्टा स्टार्ट केलेलं आणि आता आमची पूर्ण फॅमिली आम्हाला ह्याच्यामध्ये हेल्प करते. आणि हा तू कोण आहेस सांग,
तनिष्क महाडिक आहे.
कॅमेऱ्यामध्ये सांग.
मी आहे तनिष्क महाडिक.
आणि तुझी बहीण कुठे आहे?
अरे.
ए गोंडू, अरे वा हसमुख लाल, हसमुख लाल, मस्त छान हसत असते, एनी टाइम हसतच असते ती.
ही माझी मम्मी,
हाय हाय, कशा आहेत काकी?
ही कोकण कट्टामध्ये जास्त काम करते बेसिकली, म्हणजे जे ग्रेव्ही आयटम्स वगैरे जे असतात ते मम्मी रेडी करते.
मस्त मजेत. मम्मी बनवते.
या आमच्या ताई आहेत ज्या कोकण कट्टामध्ये फिश मॅरिनेशन आणि फिश फ्रायचं काम करतात आणि आता त्याच्यामुळे आम्हाला दोघींना थोडा आराम मिळतो.
इथे आहे बर्थडे बॉय, बर्थडे बॉय काका. कसे आहात काका?
एकदम ठीक, मजेत.
68वा वाढदिवस तुमचा.
पप्पांना चैन नाही पडत, म्हणजे मी त्यांना सांगते की आता जरा आराम करा, एवढी सगळे आहेत आपल्या रेस्टॉरंटमध्ये, जरा आराम करा. नाही नाही, मी तिथेच येणार, तुम्ही घरी बसलात तरी चालेल, मी येऊन काम करणार आहे.
क्या बात आहे, वा मस्त.
आणि हा माझ्या मामाचा मुलगा प्रथम, जो आम्हाला पहिल्यापासून हेल्प करतोय, म्हणजे राईट फ्रॉम फूड ट्रकपासून आम्हाला हेल्प करतोय.
अच्छा,
आणि हा आमचा खास कोकण कट्टामधला स्टाफचा मेंबर आहे, म्हणजे जो एकदम प्रामाणिक आहे, अजिबात सुट्टी नाही घेणार, अजिबात लेट नाही येणार, वेळेवरती येणार. इथून म्हणजे विचारल्याशिवाय ताई जाऊ का, त्याच्याशिवाय तो कधीच बाहेर नाही जात.
हे आहे श्रेयाचे मिस्टर, श्रेयाचे हसबंड, हबी, नवरा,
हां हां, नाही नाही, हसबंडच, हब्बी नवरा वगैरे काही नाही.
हसबंड, ओनली हसबंड.
ज्याच्याने हसणं बंद होतं तो हसतो.
ओके, ज्याच्याने हसणं बंद होतं तो हसबंड, असं काय नाही ना.
नाही नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you काका, happy birthday to you papa, happy birthday to you, happy birthday to you आजोबा.
आजोबांकडे बघते बघ लगेच कशी आजोबा
हा, आजोबांचा बर्थडे आहे छोनूचा.
हो ना, नको ना.
लाजला ग माझा नवरा.
नवरा लाजला. अरे स्मार्ट दिसताय तुम्ही, काय असं बोलतात?
रोहन कुठे आहे? माझा भाऊ कुठे आहे?
रोहन घरी आहे, तुमचा भाऊ घरी आहे.
भाऊ हवे मला, मला माझा भाऊ हवे.
भाऊ हरवलाय, माझा भाऊ हरवलाय.
कोणी रोहन देता का रोहन? या गरीबाला माझा भाऊ रोहन देता का रोहन?
श्रेया, तुझं हॉटेल कुठे आहे एक्झॅक्ट?
आपलं जे रेस्टॉरंट आहे ते समतानगरमध्ये आहे, ठाण्याला. जे आपलं समतानगरमध्ये रेमंड कंपनी आहे त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट जैन ट्रेडर्स आहे. तिथून आतमध्ये यायला समतानगरसाठी रस्ता आहे आणि एकदम लास्टला आपलं रेस्टॉरंट आहे, जे आपलं संध्याकाळचंच ओपन असतं, 7 to 11, Tuesday close असतं. नॉनव्हेजवाल्यांसाठी आहे स्पेशली, पण लवकरच आपण व्हेजही चालू करतोय, ट्राय करतोय, कारण की इथे आल्यावरती एखादा मेंबर असतो की जे बोलतात की अरे आम्ही व्हेजिटेरियन आहे, हां काहीतरी म्हटलं की ठीक आहे, हां मग आपण चालू करायचं ट्राय करतोय लवकरात.
हा, सुरू करू. एक भाजी देऊ ना, एक भाजी देऊ. आणि आज मी येताना डबा घेऊन आली होती.
हां, स्पेशल.
आईनी मस्त कोळंबी बनवलेली, पोळे आणि मोदक. मोदक गौरवनी दिलेले गिफ्ट मला, ते मोदक आणलेले. आणि काय झालं, मी डायरेक्ट घरातून निघत होते, दुपारची वेळ ऑलरेडी, संध्याकाळची वेळ झाली होती ना, 5 काय 6 वाजले होते, मला 6ची ट्रेन पकडायची होती.
येस, पण ते मोदक होते स्पेसिफिकली माझ्या भावासाठी.
नाही, ते मला सांगितलं माझ्यासाठी आहेत. ये कुजवी, हा ये कुजवी माझ्यासाठी होते. एवढे चांगले रंजितासाठी पाठवले आणि माझ्या भावासाठी होते.
तुला तुला त्या दिवशी खायचेच होते ना, मग घरच्यांनी खाल्ले की नाही?
हा हा हा, घरच्यांनी पण खाल्ले. मग 2 मोदक राहिले तर आईनी सांगितले हे तू डब्यात घेऊन जा. आणि मग आता असे पण 6 वाजले, तू आता पोचणार लेट, मग कुठे जेवणार, मग ही कोळंबी पण घे, पोळे पण घे, असं मग डब्यामध्ये भरून घेऊन आलेले.
मस्त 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 मस्त.
तेवढ्यात मी पोचली तर मलाही बोलली, तुला काही घर नाही आहे का, इथे डबा घेऊन आली आहेस?
मग
त्याच्यात कसं माहिती का ॲक्च्युली झालं की आईने आमच्या कोळंबी बनवलेली, ती कोळंबी बघून मला तोंडाला पाणी सुटलं.
वा, ते मिस कसं करायचं? ये.
काका माझ्याकडून हे तुम्हाला छोटंसं गिफ्ट.
गिफ्ट घ्यायला पाहिजे.
नाही नाही, मग तुम्हाला आवडेल हे आणि तुमचं यूज करण्यासारखं आहे.
धन्यवाद.
ओके चला दादा,
बाय बाय कर बाबू.
बाय. चला काकी येते.
बाय.
Bye Bye.
bye. आत्ता वाजलेले आहेत 11:15 आणि माझं काम होतं तर मी काम करत बसले होते. माझी मैत्रीण मला फोन करत बसली होती की जेवायचं आहे ना तुला 11 वाजता. अगं हो गं, विसरली होती, तर काम बंद कर आणि चल, आणि उद्या सकाळी तुला 6 वाजता निघायचं आहे.
आणि लवकर सकाळी जायचं म्हणून निघायचं. मी तिला जबरदस्ती बोलली आता काम बंद कर, आता आपण जेवण घेऊया आणि लवकर झोपूया, सो that तू सकाळी लवकर उठू शकतेस. जेवणात आहे आज कोकण कट्ट्यामधले स्पेशल वडे, कोंबडी वड्यामधले चिकन आणले आहे. हे रंजिताच्या घरून रंजिताने पोळे आणलेत स्पेशल.
आई स्पेशल पोळी, आई स्पेशल कोळंबी,
हां, आई स्पेशल. हे काय आहे? कोळंबी. आणि ही कोकण कट्ट्यामधली प्रॉन्स फ्राय आहे.
प्रॉन्स फ्राय, चिकन आहे आणि स्वीटमध्ये मोदक पण आहेत बरं का आमच्याकडे.
हे चिकन आहे कोकण कट्ट्यामधलं.
मला ना वडाना नुसता खायला खूप आवडतो गरम गरम.
गरम गरम ॲक्च्युली चांगला लागतो, म्हणजे त्याच्यावर काही गरज नाही लागत, मग काहीच नाही लागत.
हां, इतका टेस्टी लागतो ना, काहीच नाही. हां
आम्ही सगळ्यांना मिस करतोय, specially Thailand ladies special team जी आपली आहे त्या सगळ्यांना मिस करतोय.
मस्त लागतो, tasty.
सगळ्यांनी लवकरात लवकर कोकण कट्टामध्ये या.
Girls come on fast.
मला कसली आठवण आली माहिती आहे? मम्मी आमच्याकडे सुके बोंबील असतात ना, त्याच्यामध्ये बटाटा टाकून करते, मस्त.
हां
कोळंबीमुळे ही टेस्ट थोडी वेगळी आहे पण छान आहे. Thank you I.
yummy. Shreya पण गेली घरी, आता मी एकटी झोपते मस्त. आणि उद्या सकाळी मला 6 वाजता उठायचं आहे कारण जायचं आहे येवल्याला. तर चला मंडळी, उद्या सकाळी भेटूया. Good night, sweet dream, bye.